सर्वादि साक्षीभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. नित्यशुद्धं
निराभासं निराकारं
निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुं नमामि.
ज्ञानमलं गुरुमूर्ती, पूजामलं गुरुपदं,
मंत्रमलं गुरुवाक्ये, मोक्षमलं गुरुकृपा,
गुरुनादिनादिशे गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति,
तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. देव दत्तात्रेयाय नमो नमः. या दत्ताय नमो नमः. जय जयाजी सद्गुरु परात्परा, तू आनंदा गोचरा, तू सारा सिया सारा आनंद कंदा. कर जोडूने कर संपुष्ट जोडूने यज्ञवल्क्य शिरोमणी, लागा हो आनंद स्मरणे जीवन जीवाची.
सद्गुरु महाराज की जय. सद्गुरूला नमस्कार करून यज्ञवल्क्य हात जोडून देवाला विनंती करतात की बाबा म्हणजे या मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर सद्गुरूच्या चरणाला लागा, त्याने काय होईल ते या जीवाचे हित होईल, म्हणून देवाच्या चरणाला लागा अशी विनंती करत आहे.
आनंद तू राजयोगी, परात्पर सहज भोगी, तुझ्या राजाची स्तुती जगी प्रसिद्ध असेची.
देवा तुम्ही कसे आहात म्हणजे आनंद राजयोग भोगी आम्ही. हे विलासाचं राज्य भोगणारे राजे वेगळे, तरी आनंदाचं राज्य भोगणं, ज्या ठिकाणी दुःखाला किंचित सुद्धा स्थान नाही त्या ठिकाणी आनंद आनंद आहे. अशा आनंद राजयोग भोगी तुम्ही आहात. दत्तात्रय प्रभूला अशा प्रकारानं स्तुती यज्ञवल्क्य करू लागले.
यज्ञवल्क्य कर जोडूनी सद्गुरु लागूनिया, देवता नाम मज लागुनी सांगितले स्वामिया.
हात जोडून विनंती केली यज्ञवल्क्य महाराजांना की बाबा म्हणजे देवा, दैवताला जे तुम्ही नाम दिलात ते कृपा करून मला सांगा, म्हणजे कोण्या दैवतेला कोणतं नाम दिला त्याच्याविषयी सांगा.
अवधूत बोलती बोल, जरी एकाग्र मन राहील, तरी फल प्राप्ती होईल, एक देवता नाम सांगतो.
गुरु महाराज म्हणजे बा तू जर एकचित्त जर मन असेल, एकाग्र मन केलास तर त्याची फलश्रुती तुला लाभल म्हणले. आणि तू पुसलास आणि पुसलास पण लक्ष वेगळीच कळत असेल तुझं, आणि मी काय सांगत आहे याच्यावर जर तुझं लक्ष नसेल तर त्याची तुला फलश्रुती मिळणार नाही, म्हणून तू एकाग्र चित्ताने ऐक मुले सांगतो.
आता होई सावधान, जेणे प्राप्त होई ज्ञान, सांगतो सविस्तर जाण, नामाभिधान देवताची.
आता सावधान ऐक मले, देवताचे नाव सर्व सांगतो आणि त्या कोण्या देवताला कोणतं नाम दिले ते बी सांगतो. त्याने करून काय होईल तर तुला सर्वस्वी ज्ञान होईल, म्हणून सांगितलं ऐक म्हणले आता सावधानतेने.
ओम सोम होम परमहंस तत्वमसी अहं ब्रह्मास्मी, हे ब्रह्माचे नाम
माझं या ठिकाणी ते जे आता नाम उच्चारलेलं आहे ते नाम त्या ब्रह्मदेवाला दिले आणि ते ब्रह्म ठिकाणी त्या ठिकाणी ते नावाचं स्मरण करतो. अशा प्रकारानं प्रत्येक दैवताला वेगळं आलं नाम गुरु महाराजांनी दिलेलं आहे आणि त्या नामाचं ते स्मरण करतात.
विष्णूला दिलं नाम,
मग या ठिकाणी ब्रह्मदेवाला दिलं, विष्णूला दिलं, महादेवाला दिलं, लक्ष्मी, सावित्री, पार्वती या सर्वाला जे नाम दिलं, या सर्वाला ते या ठिकाणी नाम दिलं आहे गुरु महाराजांना आणि ते त्या नामाचं स्मरण करत आहे.
ओम ब्रह्मा ओम आत्मा आणि ब्रह्मास्मी क्षीरसागराच्या महात्म्य.
काय नाव काय?
ओम नाही, नाव संस्कृत आहे, काही सांगता येत नाही. माय बाबा. ओम विष्णू परमात्मा देवता स्वयं स्वाहा. श्री सदाशिवाची जीवे आता काय ती जीवे यज्ञवल्क्य लीन होनी करे कानुसे विनवनीय बुध विचारिले त्यानी एका ते प्रगटपणीय.
माझा यज्ञवल्क्यानं विनंती करून स्वामीला विचारलं, देवाला जे गुप्त होतं, जे गुप्त होतं ते गुप्त प्रगट करून अवधूतानं यज्ञवल्की महाराजाला सांगितलं. आणि त्या दोघांचा जो संवाद असलेला असणार हे गुप्त असणार ज्ञान प्रगटपणानं आपला काय किती भाग्य म्हणावं, आपलं कितीतरी जन्माचं पुण्य म्हणावं की आपण या मनुष्य देहाला येऊन या पराचं ज्ञान त्या गुरु महाराजाचा यज्ञवल्क्याचा जो झालेला संवाद आपल्याला बी प्राप्त होत आहे, ते प्रगट केलं म्हणजे ते गुप्त ज्ञान.
या जीवाचे प्रभू राया येणे जाणे कैसे राया त्याची सोय सांगा स्वामिया देवादी देवा दयाळा.
मग आता हे ब्रह्मा, विष्णू, महादेव, लक्ष्मी, सावित्री, पार्वती ह्याला जो नाम दिलं देवानं, ते देवानं दिलेल्या नामाचं स्मरण करत ते आपला सृष्टीचा कारभार करत होते. पण हे कळालं म्हणजे बाबा देवा तुम्ही नाम कोणतं दिलं, पण ह्या जीवाला येणं जाणं का लागलं, कसं लागलं? हा जीव जन्मतो मरतो जन्मतो मरतो, हे येणं जाणं जे आयागमन या जीवाला लागलं, हे कसं लागलं, काय कारण आहे, याच्याविषयी देवा सांगा म्हणले कृपा करून सविस्तर.
एका सांगतो त्याचा विचार करी म्हणे साचा घेणे कार्य भाग होय जीवाचा परपदी जीव जातीय.
आता गुरु महाराज म्हणले ते मी तुला सांगतो म्हणले. हे ऐकल्याच्या नंतर हे जीव जे आहात ते परम परपदाला जाते म्हणले ज्ञाने करून सनी. ज्ञान झालं तर त्याच्याविषयी त्याला ध्यान लागेल, ध्यान लागलं तर स्मरण करेल आणि मग त्याला निध्यास होईल. असा जर कोणी त्याप्रमाणे जीवानं त्या ज्ञानाच्या योग्य करून सनी ध्यानाच्या मार्गाला लागला तर ते परमपदाला जाईल. तर ते काय येणं जाणं कसं आहे त्याच्याविषयीचे संपूर्ण ज्ञान सविस्तर सांगतो, ऐका मग.
अंतकाळी समरण भाव धरिते निसार जाण भावाशी देव पूर्ण उभा असे अवधूत पैया.
आपल्याला खरं खरंच जरी आहे मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर ते दुःख नको, आणि हा पुन्हा हा दुःखमय संसार आणि हे जन्म मरण जर नको असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. परंतु अंतकाळापर्यंत आपल्या ज्यावेळा या कुडीतून प्राण जाईल त्यावेळा देहांताच्या वेळेला आपल्या मुखातून ते नाम न चुकलं पाहिजे. आणि ते क्रिया घडण्यासाठी बचपनापासून मरेपर्यंत याला त्याची सवय झाली पाहिजे, निज ध्यास लागला पाहिजे, तरच अंतकाळाच्या वेळा त्याला ते लक्षात राहते आणि ते नाम घेऊ शकतो हा जीव. नसल तर या विषय अधिक मोह मायेमध्ये जर गुंतला आणि सकाळी आंघोळ केली, 2, 5, 10 मिनिटं आपण देवाचं नाम घेतलं, आपल्या कार्याला लागलो, असं करण्यामध्ये जर संपूर्ण बाजारामध्ये जर आपलं चित्त गेलं तर मरते वेळेस आपल्याला जर देवाचं नाव येत तर येत नाही. का तर ते सर्व या व्यापारामध्ये गुंतलेलं मन ते आठवण करू शकत नाही, याचाच आठवण करते. म्हणून अंतकाळाला मरेपर्यंत जर मरतो आपण जो जितका विषय आहे तिथपर्यंत या मनुष्यानं ते नाम जे रटलं पाहिजे, तर ते नाम त्याला अंतकाळाच्या इथून त्या देवाचा उद्धार होते, ते जीव परंपराला जाते.
भावाविने भक्ती, भक्ती विने मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये कदापि.
आता भावाविना मुक्ती नाही, आता मुक्ती आणि बळाविना शक्ती नाही, अंगामध्ये बळ नाही, शक्ती दाखवली कोणाला तर काय उपयोग आहे त्याचा? हा, आता याला 2 किलो 5 किलोचं वजन उचलणार आणि मी क्विंटलाचं उचलतो म्हणला, 5 किलोची वजनाची शक्ती नाही त्या अंगामध्ये, आणि म्हणला याला 1 क्विंटलाचं उचलल काय नाही उचलणार. म्हणजे बळाविना शक्ती नाही आणि भावाविना भक्ती नाही. भक्तीला काय पाहिजे तर भाव पाहिजे.
सर्व ज्ञाना परते परज्ञान वरुते, सत्य सत्य गानुते एक बापा सदभक्ता.
आता सर्व ज्ञान आहे, सर्व ज्ञान म्हणजे कोणते कोणते ज्ञान आले याच्यामध्ये 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या खलवेदाचं सर्व ज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान या ज्ञानाचे पद्धती. आता याच्यामध्ये सर्वात वरिष्ठ ज्ञान कोणतं असेल तर ते परज्ञान आहे, म्हणजे सर्वाच्या वरिष्ठ आहे.
पुष्कर समुद्रातिरी देवनाम नगरी, येथे राजा राजे करी मोहन राजा जलभारी.
आता याच्याविषयी दृष्टांतपूर्वक कथा सांगू लागले अवधूताला. अवधूत यज्ञवल्क्याला म्हणजे पुष्कराच्या ठिकाणी देवराज नावाचा एक राजा राज्य करत होता त्या पुष्कर सरोवराच्या ठिकाणी.
देवनाम नगरी होती, तेथे राजा राजे करी मोहन राजा.
हा, त्या देवनाम नगरीमध्ये मोहन नावाचा मोहन राजा म्हणून होता. त्या राजाचं नाव मोहन होतं आणि त्या पुष्कर त्या ठिकाणचं तीर्थ पुष्कर तीर्थ आहे, त्या ठिकाणी त्या नगरीला ते मोहन राजा राज्य करत होता.
पुष्कर समुद्रामध्ये, समुद्राच्या तीरावर म्हणजे
सरोवर की समुद्र?
नाही नाही, समुद्र, समुद्रात्री, पुष्कर समुद्रात्री देवनाम नगरी, तिथे राजा राजे करी मोहन राजा जलभारी.
बर.
राज्य चालविता पूर्ण कोणी एके दिवशी जाण, प्रधान आज्ञा केली जाण अरण्या शिकारशी जाण्याची.
माझं त्या पुष्कर समुद्राच्या ठिकाणी देवनाम नगरीमध्ये मोहन राजा राज्य करत होता आणि ते तर राज्य करीत असता एक दिवशी काय झालं तर प्रधानाला सांगितलं राजाने की म्हणजे प्रधानजी आणि आपल्याला आता म्हणजे शिकारीला जायचं आहे असं त्याने ठरवलं.
ते ते सेत गदासी श्री आंबरीशी मुखे मुखे गदासी स्वार झाले राजा प्रधान.
माझं त्या ठिकाणी अंबार चढवली, गज म्हणजे हाती, हातीवर अंबारी चढवल्या, राजा प्रधान त्याच्यावर सवार झाले आणि काय घोडेस्वार सोबत सैन्य राजाचं घेतलं राजा दल आणि ते सर्व सर्व जमाव मिळून सनी आणि ते काय निघाले तर शिकायला निघाले.
एका ऐरावतास जाण पडदा भिडला प्रधानान पायी पैंजणे रावती कारण धागया झुली पैया.
आता एक आहे त्याला पडदे टाकले होते, त्याला सुशोभित केलं, त्या हातीच्या पायामध्ये पैंजण घातले आणि त्याच्यावर अंबार सजली. ज्या ठिकाणी तो राजा बसणार होता त्या अंबारीवर त्या हातीची बी तशीच त्याला सजावट बी केली प्रधानाने, ते कार्य केलं, ते सर्व काही शिल्पी त्याचे.
सोंडामध्ये साखर दांडे 52 लक्ष घोडा प्रचंड नव कमान किया.
माझा त्या राजा होता, सार्वभौम राजा होता आणि हाती घोडे त्याच्यात काय कमी आहे तिथं. मग असा ते हाती सजवला, तिथं मग रेशमी मले पडदे मुलायम त्या ठिकाणी सोडण्यात आले. त्याचा जो हातीचा जो सणगार आहे ते सणगार त्याला चढवण्यात आला. साखळदंड त्याच्या सोंडेमध्ये सोडण्यात आला आणि 52 लाख घोडे स्वार त्या ठिकाणी पाय होते आणि पायदळ तर वेगळे. अशा लवाजमानं तो राजा शिकारीस निघाला.
32 सहस्र रथ भरून शस्त्र घेतले सज्ज करून निशाण डंका भेरी सूर करून उपमा कचे किते केचे मासी.
आता त्या ठिकाणी त्यावेळेस त्या राजानं 32 लाख रथ एवढं त्याच्यामध्ये शस्त्रास्त्र साठा भरून घेतला रथामध्ये. आणि मग आता एवढं सर्व भरून घेतल्याच्या नंतर निशान, मग त्या राजाचं जे काही निशान असेल ते निशान आणि ते भेरी म्हणजे वाजवायचं वाद्य, ते राजाचं जे वाद्य वाजवायचं होतं, शिकारीला गलका करायचे, ढोल वाजवायचं, भेरी निशान ते हातीवरच वाजवायची, भेरी अंबारीवर होती, ते वेगळंच होतं. आणि एवढं सर्व त्याचं निशान, जो काही राजथाट होता तो सर्व त्या राजाने त्या ठिकाणी सिद्ध करून शिकारीला निघाले. म्हणजे
पुढे निशान बरपडत तेरी तुतारे वाजत वणी चालले निमिषा माते गर्जना करीत जलभरी.
आता ते काय कमी आहे का त्या ठिकाणी? 52 लाख रथ, 52 लाख घोडे सवार आणि हाती घोडे, हाती तर किती भेरी वाजवणारे न्यारे, तुतारी वाजवणारे न्यारे, निशान फडकाले, असा मागे पुढे लवाजमा हे मोठ्या भल्या मोठ्या थाटामध्ये तो राजा आपला सैन्यासह शिकारीला निघाला.
फासे मांडले वनांतरी, झुंजार ठेविले नाक्यावरी, पारधी खेळ खेळती भीतरी, तव राव तृषाकांती.
मग त्या ठिकाणी शिकारीला गेल्याच्या नंतर एका भयानक मोठ्या जंगलामध्ये गेल्याच्या नंतर चौक्या चौक्यावर फासे टाकले, त्या शिकारीला कोणी कोण पळता येऊ नये म्हणून सनी, आणि त्याला त्या हुसकवण्यासाठी जागोजाग त्या सैन्याची मनुष्याची मनुष्यबळ सोबत होतं त्याची व्यवस्थापना त्या ठिकाणी केली. आणि ते शिकारी मधामध्ये शिकार खेळत होते. आणि असं क्रीडा करता करता तो खेळ खेळत असता वेळ शिकारीचा राजाला ताण लागली, तृष्णाक्रांत झाला, म्हणजे राजा ताण लागून सनी व्याकुळ झाला.
अहो पाण्याची झारी आणा, झारीत बुंद सापडेना, सैन्य शोध करीती नाना, पाण्यासाठी हर प्रकारी.
मग आता हर प्रकारे सैन्य शोध करू लागले. राजा म्हणले आता पाण्याची झारी आणा, पाणी आणा म्हणले. आता राजा तान्हेने व्याकुळलेला आहे, सर्व सैन्याची पळापळ सुरुवात झाली, पाण्याचा शोधाशोध करू लागले, पाणी कुठं सापडेल म्हणून सनी तो झारी घेऊन सनी राजाला पाणी आणण्यासाठी धावपळ चालू झाली.
हिंडता दिशा दाही, पाणी सापडेना काही, फिरा फिरा माघारी माघारी, आश्रमासी जाऊ चला जाऊ.
मग त्या ठिकाणी सर्व काही पळपळ झाली, दाही दिशा रान त्या ठिकाणी शोधून पाहिलं सैन्यानं, पण पाण्याचा दूर दूरवर पाहिलं पाणी, कुठंच पाणी नाही. मग आता जे काय जाऊन शोधून आले सगळे थकून गेले. आता म्हणले महाराज म्हणले या वनामध्ये पाण्याचा थांब कुठंच काही लागत नाही, आणि चला म्हणले जाऊ आता माघारी, आता नगराचा वाट धरू आपण वापस, असं त्या ठिकाणी बोलण्यात हुकूम झाला राजाचा.
सैन्य पोहोचले नगराते, मागून राव एक, तेथे अपूर्व देखत एक संन्यासी देखिला.
आता त्या ठिकाणी सर्व जे काही लवाजमा जे होता सैन्य ताफा राजानं सोबत आणलेला, राजाचा हुकूम माघारी चला म्हणण्याबरोबर बराबर सैन्य पुढे निघालं, जे ते वेळेस आलं त्या वाटणं. मग आता राजा अंबारी एकटाच एक मागं राहिला फक्त राजा थोडा. आता सर्व सैन्य पुढे निघून गेलं, राजा मागे याल. आता आता सैन्य तर जाऊन नगरात पोहोचलं. मग राजा मागे राहिल्याच्या नंतर तिथं काय चमत्कार घडला, तिथे एक अशी काय राजाला दिसलं तर एक संन्यासी साधू वेशामध्ये, गोसाई संन्यासी, गोसाई वेशामध्ये, साधू वेशामध्ये संन्यासी त्या राजाला दिसला.
तो पुछे रायासी, तो म्हणे उदक द्यावे आम्हासी, राव म्हणे उदकाशी मीही शोधत आहो.
माझा ते संन्यासीच म्हणाला येऊन राजाला, आणि महाराज तुमच्याजवळ पिण्यासाठी पाणी असेल तर मला थोडस द्या, असं ते राजाला विचारलाय. तर राजा काय म्हणतो त्या संन्याशाला, बाबा मी पाण्यासाठी सर्व शोधाशोध केली, पाणी मलाच कुठं सापडलं नाही, माझ्याजवळ नाही, तुम्हाला कुठून देऊ, असं ते राजाचं त्या साधूच संभाषण होतं. आणि पाण्यामुळे मी तहानेने व्याकुळ होऊन सनी पाणी सापडणार गेल्यावर मी घराकडे जात आहे, असं राजा त्या संन्याशाला म्हणले.
एका मागे एक येत पुढे भेटले अवधूत, दोघाशी पाणी पाजित झाले शांत ते जवा.
मग आता ते राजा आणि संन्यासी एकामागे एक दोघे आलेत. मग पुढं काय झालं तर त्या अवधूत त्या दोघ भेटले आणि त्या दोघाला बी त्या अवधूतानं त्या ठिकाणी पाणी पाजवलं आणि शांत केलं गेलं.
तव अवधूत म्हणते तुमचे कोणे ठाई वसती, राव म्हणे मी भूपती देवनाम नगरीचा.
मला त्या ठिकाणी अवधूताने विचारलं, म्हणजे महाराज तुमचे गाव कोणतं, कोण्या ठाई तुमची वस्ती आहे, कुठं राहणं आहे, तुमचं ठिकाण काय? ते राजाने सांगितलं की मी देवनाम नगरीचा भूपती राजा आहो म्हणले, म्हणून राजा, आणि त्या ठिकाणी माझं राज्य आहे, देवनाम नगरीचा मी राजा आहे, असा परिचय राजाने त्या ठिकाणी दिला.
तुम्हा अवधूत वेसे मज भेटले अविनासे, आता पुरवी आस हे रूप का धरिले.
महाराज म्हणले आता मी तर राजा आहो सार्वभौम म्हणले देवनाम नगरीचा, परंतु तुम्हाला हे अवधूत वेश का म्हणले असे, आणि तुमचं येणं कुठून झालं, मला भेटल्या म्हणले, पाणी पाजल्या, शांत केल्या, म्हणून त्या अवधूताची चौकशी राजाने त्या ठिकाणी केली.
त्यांना ओळखीला, त्यांना म्हणते तुम्हा अवधूत वेस मज भेटले अविनाश, आता पूर्वी असं हे रूप का धरिले, ओळखीलं त्या राजाने.
माझं या ठिकाणी आता ते राजानं याचं बोलणं झाल्याच्या नंतर म्हणले महाराज तुम्ही अवधूत वेश धरल्या जरी असल्या तर तुम्ही अविनाश स्वरूप फक्त ईश्वर आहात आणि हे वेश का म्हणून धरलं म्हणले, मी तुम्हाला ओळखिलो, असं त्या ठिकाणी राजा म्हणाला. हा सिद्धांत ग्रंथ फार थोड्या थोड्या आणि शॉर्टकट भाषेमध्ये वही असल्यामुळं ते त्याला सांगण्यासाठी त्याला ती एकही शब्द आगाव या ठिकाणी राहत नाही. म्हणून त्यांनी लगेच लगेच अवधूत भेटले की लगेच आम्ही ओळखिलो म्हणून सांगलं राजाने की लगेच हे काय वेश धरला तुम्ही, आम्ही तुम्हाला ओळखलेला आहे, आम्हाला दर्शन द्या, हे लगेच त्या एकाच वेळेत सांगून टाकलं.
अवधूत वदते हर्षान हे रूप तुझ कारण, जीव उद्धार व्हावा म्हणून रूप धरले नरपवरा.
मग आता आनंदित हर्षित होऊन अवधूत म्हणले, बाबा हे तुझ्याचसाठी मी हा अवधूत वेश धरला म्हणले, जीवाचा उद्धार करण्यासाठी माझा हा वेश आहे आणि तुला दर्शन देवावं आणि तुझा उद्धार करणार याच हेतूसाठी मी हे वेश धरला, असं त्या देवाने त्या राजाला सांगितलं.
मोहन राजा बोले स्वामी आता चालावे आश्रमे, राहावे नित्य तुम्ही आश्रमे माझिया.
आता ते मोहन राजा होता ते महाराज मला चला मला कृपा करून तुम्ही मला तुम्ही आमच्या आश्रमाला चला आणि नित्य आश्रमामध्ये तुम्ही राहावं सुखानं आणि चलावं, अशी विनंती त्या अवधूताला केली.
आशीर्वाद देऊनी तयासे वाटे लाविले ग्रामासे, अहर्निशी नाम घ्यावे नाम स्मरणासे, तव म्यासे समिधती.
मग त्यावेळेस त्याला सांगितलं राजाला अवधूतांना अविनाशी स्वरूपाने म्हणले, बाबा अहर्निशी म्हणले तू नाम स्मरण कर, मी तुझ्या जवळच आहे म्हणले, तुझ्या तुझ्या घरी राहण्याची काही नाही, तू ज्या ज्या अहर्निशी नाम स्मरण कर आणि तू म्हणले सुखरूप आपल्या घरी राहा, आपला जो व्यवहार आहे ते कर, परंतु नामाला मात्र म्हणले चैन न पडता अहर्निशी नाम स्मरण तर मी तुझा उभाच आहे म्हणले, सन्निधच आहे म्हणले, तुझ्या जवळच आहे.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत याज्ञवल्क्य संवादे सप्तमाध्याय संपूर्णमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकारे चित्तप्रकाश ग्रंथामधला 7वा अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. अवधूताची आणि मोहन राजाची भेट या ठिकाणी झाली. याचा उर्वरित जो संवाद आहे दोघांचा तो पुढच्या 8व्या अध्यायामध्ये होईल. तोपर्यंत सर्वांना आनंद होईल. सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळती
की जय. गाती भक्त जन आनंद जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा
संतोष रूपा सकळा जीवाधार साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार
आकार निराकार परा उतरे
माया चैतन्य रचला संसार
पिंडे ब्रह्मांड गाव दिला तारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाधार साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
निर्मित ब्रह्मा
मायिक सकळ नित्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे बुड आत्माराम शरण परब्रह्म केवळ.
आत्माराम शरण
जय देव जय देव जय आनंद रूपा सकळा जीवाधार साक्षी प्रदीपा श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु
सद्गुरु स्वरूपा जय देव जय देव. जय. श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय. आरती अनुसया माई की जय.